छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केलाय. अरे vaibhav naikला कसली नोटीस देता? नोटीस द्यायला पाहिजे ज्यांनी हा पुतळा बसवला, ज्यांनी हे काम घेतलं, ज्यांनी पुढाकार घेतला आणि निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याकरता उद्घाटन केली त्यांना नोटीस दिलं पाहिजे. ज्यांनी हा पुतळा उभारण्याकरता पुढाकार घेतला त्या भ्रष्टाचारी लोकांच्या हातून तिथं पुतळा आता उभा राहता कामा नये. त्याला बक्षीस दिलं जाईल अशी जर स्पर्धा लावली तर ती स्पर्धा त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या झालेल्या कामामध्ये जे कोणी ठेकेदार आहेत, जे जे कोणी म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत ते ती स्पर्धा जिंकतील. इतकं निकृष्ट दर्जाचं काम हे मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. मी सुद्धा माझ्यात ज्याला कोणाला आव्हान द्यायचं असेल त्यांनी माझ्याबरोबर यावं आणि त्या कामाचा दर्जा इतका खालचा दर्जा आहे, म्हणजे खाली जे फ्लोरिंग त्या ठिकाणी केलेलं आहे त्याला कुठेही लेवल नाही, त्याला इंटरलॉकिंग ज्याला म्हणतात ते इंटरलॉकिंग जांभा दगड, कोकणातला त्याला लॅटराईट स्टोन म्हणतात, जांभा दगड, त्याला इंटरलॉकिंग नाही, त्याला काळी वाळू वापरलेली नाही, समुद्रातली सफेद वाळू वापरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या चौथऱ्यावर त्या ठिकाणी बसवला गेला होता त्या चौथऱ्याच्या खाली PCC केलेलं नाही. सगळं बांधकामाचा खालचं काम हे पोकळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पोकळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा वाऱ्यानं पडला म्हणून म्हणतात, वारा पश्चिमेकडून येतो परंतु पुतळा बरोबर पश्चिमेला पडलाय. म्हणजे या हरामखोरांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केलाय. अरे vaibhav naikला कसली नोटीस देता? नोटीस द्यायला पाहिजे ज्यांनी हा पुतळा बसवला, ज्यांनी हे काम घेतलं, ज्यांनी पुढाकार घेतला आणि निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याकरता उद्घाटन केली त्यांना नोटीस दिलं पाहिजे. हे माझं मागणं आहे आणि हे माझी या ठिकाणी जाहीर आव्हान आहे आणि आरोप आहे.
त्याच ठिकाणी आता 60 फुटाचा दुसरा पुतळा उभारला जाणार. पहिला पुतळा जर अशा प्रकारे कोसळत असेल तर दुसऱ्या पुतळ्याची काय?
असं आहे की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा उभा राहिला पाहिजे, परंतु ज्यांच्या हस्ते किंवा ज्यांनी हा पुतळा उभारण्याकरता पुढाकार घेतला त्या भ्रष्टाचारी लोकांच्या हातून तिथं पुतळा आता उभा राहता कामा नये. महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीचं सरकार आणावं आणि त्या सरकारनं तिथे पुतळा उभा राहावा असं मी महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.